नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. <clears throat> मित्रांनो, तुम्हा सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा. आज सर्व माध्यमांमध्ये एकच बातमी अगदी जोरदार चाललेली आहे, ती म्हणजे संजय राऊत यांना शिवसैनिकांनी मातोश्रीवरती मारहाण केली आणि असे अनेक व्हिडिओ प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सगळीकडे ही बातमी आज जोरदार चर्चिली जाते आहे. तुम्हाला खरंच वाटतं का मित्रांनो की मातोश्रीवरती जिथे उद्धव ठाकरे स्वतः उपस्थित असताना शिवसैनिक हे संजय राऊतसारख्या अतिशय महत्त्वाच्या अशा नेत्याला मारहाण करू शकतात का? तर माझ्यामध्ये त्याचं उत्तर नाही असंच आहे. आणि अशी मारहाण झालेली आहे असं कुठे निदर्शनास येत नाही आहे, कारण संजय राऊत स्वतः शिमलाला आहेत असं म्हणतात. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की संजय राऊत यांनी जे काही केलं शिवसेनेबरोबर 2-2.5 वर्षापासून, ते जे काही बेताल बडबड करत आहेत किंवा ते ज्या रीतीने त्यांनी भाजपबरोबर जे संबंध आहेत ते उद्धव ठाकरेंना संपवायला उद्युक्त केलं किंवा भाजपबरोबरची युती तोडली, ह्या सगळ्याला लोकांना बाबतीत लोकांना वाटतं की संजय राऊतच हे कारणीभूत आहे आणि कारणीभूत आहेत आणि शिवसैनिकांनाही त्यापेक्षा काही वेगळं वाटतं असं मला वाटत नाही. जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलतो तेव्हा असं लक्षात येतं की नाराजी आहे संजय राऊत यांच्याबद्दल आणि प्रचंड नाराजी आहे. म्हणजे सामान्य लोकांमध्ये आहे तशीच ती शिवसैनिकांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे, कारण एकनाथ शिंदे जे काही 40 आमदार घेऊन गेल्यानंतर आज जी उबाठाची अवस्था आहे ती निश्चितपणे दयनीय आहे. आत्ता जी निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक सोडा, पण जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये फार काही उबाठा करू शकलेली नाही आणि आता तोंडावरती आलेली आहे मुंबई महापालिकेची निवडणूक आणि जी उबाठा करता अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्या संदर्भातच झालेल्या बैठकीमध्ये संजय राऊत यांच्यावरती जे तिथले काही नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील ते भडकले आणि त्यांनी त्यांना मारहाण केली असं म्हटलं जातं. मला वाटते ही न्यूज किंवा ही बातमी खरी नसावी असं आता तरी विविध माध्यमांमध्ये जे चर्चिलं जाते त्याच्यावरनं दिसतं आहे. मला ह्या बाबतीमध्ये मित्रांनो असं एक विचार आला की संजय राऊत यांना शिवसैनिकांनी धुतलं असेल, जी भाषा वापरली जाते जी वापरू नये एखाद्या नेत्याच्या बाबतीमध्ये, किंवा मारहाण केली असेल किंवा जे काही आपण शब्द वापरू. पण तुम्ही जर पाहिलं आताची उबाठाची अवस्था आणि शिवसैनिकांची संजय राऊत यांच्याबद्दल असलेली भावना, काय होतं की जेव्हा एखादी कौटुंबिक पार्टी असते, ती मग काँग्रेससारखी असो जिथे गांधी घराणं राज्य करतं, शरद पवार यांची पार्टी असो जिथे पवार घराणं राज्य करतं, किंवा उबाठा असेल जिथे ठाकरे घराण्यांची जी काय आहे ती चलती आहे किंवा ते जी म्हणतील ती पूर्व दिशा आहे. अशा वेळी जे कार्यकर्ते असतात ना मित्रांनो, म्हणजे शिवसैनिक असतील, तर त्यांना संजय राऊत असतील किंवा काँग्रेसमध्ये राहुल गांधी असतील, राहुल गांधींच्या बाबतीमध्येही तिथल्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर काँग्रेसमधलं असं लक्षात येतं की त्यांना आवडत नाही आहे राहुल गांधी जे काही बोलतायत आणि नुकसान करतायत किंवा ज्या रीतीचं राजकारण ते करत आहेत त्याविषयी सामान्य काँग्रेसजन जो आहे तो उबाठा सेनेच्या शिवसैनिकापेक्षा त्याची भावना वेगळी नाही आहे. पण प्रश्न असा आहे की संजय राऊत यांना मारहाण झाली ह्याच्या बाबतीमध्ये असंही असू शकेल की तिथली काही नेते मंडळी असतील त्यांना संजय राऊत खुपत असतील आणि निश्चित संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांच्या अतिशय जवळचे आहेत आणि गेल्या काही वर्षांपासून उद्धव ठाकरे त्यांच्या कलानीच राजकारण किंवा त्यांच्या सांगण्यानुसार राजकारण करतायत असं दिसतं आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की जे शिवसैनिक आहेत, सामान्य शिवसैनिक आहे, जो कार्यकर्ता आहे शिवसेनेचा, त्यांनी संजय राऊत यांना प्रत्यक्षात मारलेलं नाही आहे हे तर निश्चित आता समोर पण येते की अशी काही मारहाण झालेली नाही आहे. पण तुम्ही त्यांच्या मनातलं जर बघाल त्यांना काय वाटतं, तर मला असं वाटतं की त्यांनी ती मारहाण कधीच केलेली आहे. कारण एक असं असतं ना की आपण प्रत्यक्षात एखाद्या व्यक्तीला नाही मारू शकत, पण आपण मनामध्ये त्या व्यक्तीला मारलेलं असतं. का? कारण तो आपल्या मनाविरुद्ध वागत असतो, तो आपल्या संघटनेचं म्हणा किंवा त्या त्या वेळी आपण जिथे काम करत असतो त्या संघटनेचं किंवा त्या गोष्टीचं तो नुकसान करत असतो. जे नुकसान संजय राऊत यांनी बाळासाहेबांची जी काही तत्त्व होती की मी काँग्रेसबरोबर कधीच जाणार नाही, त्यापेक्षा मी शिवसेनेला टाळं ठोकीन किंवा शरद पवार हे विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाहीत, ही बाळासाहेबांची मतं आहेत. पण त्याच्या विरुद्ध जाऊन संजय राऊतांनी काँग्रेसबरोबर आणि शरद पवार यांच्या पक्षाबरोबर युती केली हे सामान्य शिवसैनिकांना कधीच पटलं नव्हतं. आणि ज्यांना पटलं नव्हतं ते 40 आमदार आणि असंख्य शेकड्यांनी कार्यकर्ते शिवसेनेला रामराम करून, उबाठाला रामराम करून कधीच गेलेले आहेत. त्या अर्थाने तुम्ही बघाल ना तर प्रत्यक्ष मारहाण जरी संजय राऊतांना झाली नसली तरी मनातनं मात्र कुठेतरी जो शिवसैनिक आहे त्यांनी ती मारहाण केलेलीच आहे, त्यांनी ते धुतलेलंच आहे त्यांना. <laughs> पण प्रत्यक्षात करणं मात्र त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्धव साहेब असतील किंवा राऊत साहेब असतील यांनी ही जी काही अफवा पसरवली गेली त्याच्या सत्य किती असेल नसेल, पण त्याच्यामागची भावना समजून घ्यावी की आता यापुढे उबाठा सेनेमध्ये जे काही शिवसैनिक राहिलेले आहेत त्यांनाही, म्हणजे शिंदे सेनेमधल्या सैनिकांना तर संजय राऊत यांच्यावरती राग आहेच, पण आता उबाठामधले जे नेते आणि शिवसैनिक आहेत त्यांनाही संजय राऊत नकोसे झालेले आहेत, पूर्णपणे नकोसे झालेले आहेत. तर याची दखल कुठेतरी उद्धव साहेब घेतील असं या सगळ्या प्रकरणातनं वाटतं की त्यांनी घ्यावी. आणि अलीकडेच त्यांनी थोडंसं असं दिसतंय की ते हिंदुत्वाकडे परत येत आहेत, मला माहिती नाही, म्हणजे अशी चर्चा आहे, तो एक भाग वेगळा आहे. पण तरीही संजय राऊत यांच्या बाबतीमध्ये एक ठोस निर्णय घेण्याची वेळ मला वाटते या बातमीच्या निमित्ताने उद्धव साहेब यांच्यावरती आलेली आहे आणि तसा निर्णय ते घेतील अशी असंख्य शिवसैनिक आणि सामान्य जनांना अशी अपेक्षा असेल आणि त्या अपेक्षेनुसार ते संजय राऊत यांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील अशी आपण आशा करूया. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.